होण्याकरता ईश्वर काय ना काहीतरी प्रयत्न करतो, पण त्या प्रयत्नामध्ये आपण फसता कामा नये, बरोबर आहे.
करतो. नाही.
आपण फस म्हणजे वाचवलं पाहिजे त्या प्रयत्न, कारण दुष्टबुद्धी वाचवण्याकरता अर्जुनाने आपल्या शिबिराच्या जवळ आजूबाजूला रक्षक करण्याकरता, जसं सीतेला घेऊन येणार म्हणून त्या आपल्या लक्ष्मणाने काय ठेवली होती, एक लक्ष्मण रेषा.
लक रेषा.
तसं ह्या ठिकाणी रात्रीच्या वेळेला आपल्या लोकांना, आपल्या शिबिरातला कोणा लोकांना कोणी त्रास देऊ नये म्हणून एक भूत, एक जागेवाला निर्माण केला होता. कळलं आता जागेवाला लक्षात आलं?
हम्म.
त्याला काय द्यावं लागतो? जागेवाला तिथे ठेवला की या जागेवर तू राहायचं आणि या जागेच्या आतमध्ये कोण येईल त्याला आमच्याकडे तू येऊन द्यायचं, आणि तुला आम्ही दरवेळेला अमावस्याला काय देऊ, जागा निर्माण केली.
नाही.
तिथपासून परंपरा आहे. काय
ती जागेवाल्याला
जागेवाला असतो, तो जागेवाला आमच्या बिल्डिंगमध्ये आहे, तो मात गच्चीवरून सगळ्या दादरावरून काय जातो, फिरत जातो.
असतं.
त्याच्या जागेमध्ये कोण झोपला ना त्याला उचलून बाजूला कोण कोण आमचे प्रयत्न करतात, पण ते जर मध्ये जर जास्तच झाला मग उचलून ते खाली पण फेकून, बरोबर आहे.
ठेवून फेकून द्या.
एक वेळ काय करेल, या जागेत झोपायचं, असा जागेवाला, तो जागेवाला त्याने निर्माण केला.
समजावे.
तर असा तो त्या समोर आला कोणाच्या, या तिघांच्यापैकी कोण, अश्वत्थामा.
अश्वत्थामाच्या
पण अश्वत्थामा म्हणजे त्याने बाण बिन मारलं त्याला जागेवाल्याला, त्या हे केस बीस पिंजारलेले, हे वक्र दृष्ट, हे लाल लाल डोळे, अशी जीभ लाल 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 लाल. कोण
जागेवर.
तो जागेवाला म्हणा, तो पिशाच म्हणा, ते भूत म्हणा, कोणी रक्षण केलं होतं. पण आपण ठरवायचं म्हणजे आपल्याला ज्ञान असल्यामुळे आपण तो काय ठरवतो.
जागेवाल्या
पण शेवटी त्या जागेवाल्याला नाश करायला यांनी शिवाचं स्तोत्र सुरू केलं. कुणी? अश्वत्थामा, शिवस्तोत्र, की ह्याला हे करायचं आहे.
अश्वत्थामाने स्तुती केली.
आणि शिवाचं स्तोत्र केलं. आपण म्हणतो ना राम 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 म्हटलं की हे भूतप्रेत काय होतात.
पळून जातात, बाजूला होतात.
जागेवाला रक्षण दिवसभर करत नाही, कधी करतो हे लक्षात ठेवा, कधी करतो.
रात्री रात्री
तरी पण दिवसाची जरी चाळीची पूजा असली तरी त्यालाही नारळ
जागेवाल्याला देतो आपण.
का देतो? इथेही आपण जरी ग्रंथ केला, सुरू केला तरी त्याला आपण का असतो, कारण आपल्या ज्या याने जे काही निर्माण केलेलं आहे त्यांनी त्यावेळेला तो जागेवाला काय केलेला असतो, जसं अर्जुनाने केला ना तसं आपल्याला माहीत नाही, पण केलेला असतो, असतोच असतो.
कार्यसिद्धीस जावं, पुढचा अडथळा येऊ नये.
भूमिपूजनच्या अगोदर ही रीती असो. तर मग तो त्याला त्याने काय केलं, शिवाचं पूजन केलं. ओम नमो शिवाय, ओम भद्राय निर्धाराय वृक्षकंठाय भूतधराय, सगळं असं बोलायला लागल्याबरोबर तो भूत. आणि आता मला त्याने आहुती टाकायला सुरुवात केली. आणि शेवटी मग आपली आहुती देणार कोण, स्वतः कोण, अश्वत्थामा.
अश्वत्थामा.
त्याला भगवान शंकर बोलले, अरे काय करतो, तेव्हा शंकराला काय बोलतात अश्वत्थामा, ऐका.
यावरी बोले कैलासपती, सिद्धस पावेल धर धरिले चित्ती, दिव्य खड्ग दिले हाती, कृतांत दिवे सारिखे. मग पाय वंदून सत्वर पुढे गेले तिघे तस्कर, चारुदत्त कृतवर्मा द्वार रक्षित देवा सादरे. गुरुसुत मने अवधारा, जो बाहेर निघेल त्यास मारा, पाहू नका लहान थोरा, संकट संवारा सर्वई. जैसी धर्म धेनु कठा कंठावरी, बळे बैसता वक्रसुरी, सकळ मोकळी होय धरिती, त्याची परी करा तुम्ही. ऐसे त्या प्रती सांगून आत प्रवेशला द्रोणनंदन, जैसा मुसक बिळी अही जाणून धुसधुशीत संचरला. की कुरंग निधीस असता तेथे व्याघ्र आला अवचिता, की शुष्क तृण पर्वता ज्वालामाली जाळीत. हवेचे कोठारा जेवी देख देख विभांडात निघे वृक, तैसा तो गुरुसुत देख आधी शोधित धृष्टद्युम्न.
म्हणून बघा, हे जे जागेवाले वगैरे असतात ना, जागेवाल्यांना दूर करायचं असतं ना, ते जे असतात ना मोठे जारण मारण करणारे भगवान शंकराचे भक्त असतात बहुतेक करून.
हम्म.
आणि कुठे त्यांनी विद्या प्राप्त केलेली असते?
अघोरी विद्या, अघोरी स्मशान.
हा अघोरी विद्या कुठे प्राप्त केलेली असते? स्मशानामध्ये. शंकर म्हणजे यांच्याकरता यांच्याकरता खूप बघा, त्याला त्यांनी शंकर प्रसन्न झाला. अघोरी विद्या सगळे नवनाथ पण त्याच्यामध्येच आहे.
म्हणजे त्यांना काबीज करतात, भूतांना काबीज करतात.
कोणाचे भक्त आहेत? हा, आपण ते काबीज कर. हा, असो. अशा प्रकारे झाल्यानंतर भगवान शंकराला सांगितलं, तुझी इच्छा आहे ना, पण एक आहे, पांडवांना तू काय करू शकत नाही. पांडवांच्या इतर आहेत त्यांना तू एक खडगाने काय करू शकतो, कारण पांडवाचा सहाय्य करता कोण आहे?
भगवंत तोच आहे श्रीकृष्ण.
कोण बोलले? भगवान शंकर. पण हे मी तुला खडक दिलंय, ह्या खडगाचा तू उपयोग कर. खडक दिलं कोणाला मारायला?
याला अश्वत्थामाला दिला तुझी इच्छा पुरी करायला.
अश्वत्थामाला तलवार दिली. खडक म्हणजे तलवार, तुझी इच्छा पूर्ण कर.
बापरे.
एक लक्षात ठेवा, जागेवाले जागे करणारे असतात, त्यांना जर आपल्याला दूर करायचं आहे तर रोज शिवकवच म्हणायचं काय. आणि सगळ्यात उत्तम म्हणजे राम रक्षा स्तोत्र.
कवच स्तोत्र
हे जर म्हटलं तर मग शिव काही करू शकत नाही. आणि मग जागेवाला सुद्धा आपल्याला काय करू, आणि त्या आपला जो जागेवाला त्यालाही कोण दूर करू शकत.
शिवर
एवढं तत्व कशामध्ये आहे? राम रक्षा
आणि शिवरक्षा स्तोत्र पण आहे, याज्ञवल्क्य ऋषींनी म्हटलेलं
आणि शिवरक्षा स्तोत्रामध्ये. बरोबर, दोन्ही पक्ष रामरक्षा स्तोत्र सगळ्यामध्ये काय आहे म्हणून तर म्हटलेलं आहे ना, शेवटी काही नाही झाला तर आपण शेवटी काय बोलतो?
शिवरक्षा स्तोत्र दोन्ही पण.
राम बाण उपाय. काय बोलतो?
राम बाण उपाय, राम बाण उपाय.
शिवबाण का नाही म्हणत, विष्णुबाण का नाही म्हणत,
तो सर्वांचा संहारच करतो ना शिव.
बरोबर आहे ना? पण काय बोलतो?
नाही नाही, पण शिवाने सुद्धा ना रामाची भक्ती केलेली आहे, ते
राम राम राम.
हा, म्हणून
राम नाम जपलंय.
मग
राम नाम, राम नाम जपल्या म्हणून सगळ्यात श्रेष्ठ काय आहे?
जेव्हा विष घेतलं तेव्हा राम नाम जपून येईल. शिवाने शिव
राम नाम.
राम नाम श्रेष्ठ आहे सर्वात. राम
सगळ्यात श्रेष्ठ राम. सगळ्यामध्ये जर काय असेल ना तर राम नाम.
राम
म्हणून आमचा मंत्रच पहिल्यामध्ये राम आहे. राम कृष्ण जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी.
कृष्ण हरी तिघं पण आले त्यांनी. राम कृष्ण.
आमचा मंत्र तो मंत्र दिला राम कृष्ण हरी.
राम कृष्ण.
काय दिला? कोणाला मंत्र दिला? आम्हाला वार करणं कुठलं?